उत्कर्षा रूपवतेंवर अकोले येथे अज्ञातांकडून भ्याड हल्ला, हल्लेखोर पसार. शिर्डी लोकसभेच्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षताई रुपवते ह्या आपल्या कार्यकर्त्या व सहकाऱ्यांसमवेत अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील प्रचार दौरा आटपून परतत असताना अकोले तालुक्यातील चितळवेढे गावानजीक असलेल्या घाटामध्ये काही अज्ञात हल्लेखोरांनी त्यांच्या चारचाकी वाहनांवर दगडफेक करत हल्ला केला. या हल्ल्यात उत्कर्षताई या सुदैवाने बचावल्या आहेत. हल्ला करून हल्लेखोर घटनास्थळावरून पसार झालेत. उत्कर्षताई रुपवते व त्यांच्या गाडीवर झालेल्या हल्ल्याचा ठिकठिकाणी निषेध व्यक्त केला जात आहे. राजूर पोलिसांकडून सदर घटनेचा तपास केला जात आहे. रात्री उशिराने राजूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला. पोलीस देखील घटनास्थळावर दाखल झाले होते. मात्र हा हल्ला कोणत्या कारणातून झाला याची अद्यापही माहिती प्राप्त झालेली नाही. राजकीय कारण की दुसरं काही कारण याचा शोध आता अकोले पोलीस घेत आहेत. उत्कर्षा रुपवते यांना वाढता पाठिंबा व हजारोंच्या संख्येने होणाऱ्या सभा यामुळे विरोधकांना आपला पराभव समोर दिसल्याने हा हल्ला केला असावा अशी ही चर्चा मतदारसंघात दबक्या आवाजात सुरू आहे.
मी आणि आणखीन एक सहकाऱ्याची गाडी, आम्ही पुढे संगमनेरला लवकर जायला निघालो, कारण उद्या सकाळी माझा 7:30 वाजता कोपरगावचा दौरा होता. मधला रस्ता बंद असल्यामुळे इकडचा चितळवेढ्याचा रस्ता आम्ही घेतला आणि थोडंसं पुढे आल्यावरती एकदम काचेवरती काहीतरी आपटलं. तेव्हा मी फोनवर बोलत होते, तेव्हा माझं लक्ष नव्हतं की नेमकं आजूबाजूला काय चाललं आहे. एकदम ते येऊन आपटलं आणि ते काचा आणि ते सगळं त्याचं दगडाचं पावडर जे होतं ते सगळं तोंडात आणि डोळ्यात गेलं. मी सुखरूप आहे, मला काही झालेलं नाही आहे, पण गाडीला मात्र सगळं डॅमेज झालेलं आहे आणि सगळ्या काचा गाडीच्या फुटलेल्या आहेत पुढच्या.
ही असं या घटना अशा का घडतात नेमकी नेमकी काय सांगाल याबाबत?
मला खरंच माहिती नाही, कारण मी तिथून फक्त प्रचार करून निघाले होते. माझं काही कोणाशी तसं पर्सनल वैर किंवा असं काही नाही आहे. आम्ही प्रचार करून निघालो आणि अशी घटना घडली, ती अतिशय निषेधार्ह आहे, एवढंच मी म्हणू शकते.
याबाबत काही गुन्हा वगैरे दाखल करणार आहे तुम्ही आता?
थोडंसं सावरायला वेळ लागतोय, कारण दुसरा आयुष्यातला असा एक ॲक्सिडेंट आहे. पण FIR नोंद करायला आम्ही आता पोलीस स्टेशनला जाणार.
कार्यकर्त्यांना जी माहिती कळाली, सगळे लोक आता चितळवेढे गावामध्ये जमत आहेत, तुम्ही त्यांना काय आवाहन करणार?
नाही, मी सगळ्यांना फोन करून सांगितलं आहे, सगळीकडून फोन येतात की आम्ही येतोय, पण मी त्यांना हीच रिक्वेस्ट केली की इथे येऊ नका. मी सकाळी तिथे कोपरगावला जाणार, तर तिथे आपण भेटू शकतो. इथे जे 200-300 कार्यकर्ते जमलेले आहेत, मी त्यांनाही हे आवाहन करत आहे की तुम्ही तुमच्या तुमच्या घरी जा. जे काही पोलिसांचं आपल्याला मदत मिळते त्याच्यानुसार आपण पुढे FIR करत आहोत आणि मी सुखरूप आहे, त्याची काळजी
नाही, तुम्हाला काही दुखापत झालेली नाही?
नाही, काचा सगळीकडे उडाल्या अंगावर आणि डोळ्यात डोळा वाचला खरं तर, नाही तर ते डोळ्यामध्ये गेलं असतं तर अडचण झाली असती. पण मी ठीक आहे, मला काही झालेलं नाही.